हॅलो, नमस्कार मंडळी. महासंगमच्या तिसऱ्या दिवसाच्या एपिसोडमध्ये म्हणजे 13 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा एपिसोड म्हणजे फुल ऑन एंटरटेनमेंट असणार आहे, कारण आज drama, action, romance, tragedy, comedy सगळं काही बघायला मिळणार आहे तुम्हाला. आणि खास करून आपल्या आवडता हिरो अर्जुन आणि चांदेकर दोघांचीही ॲक्शनवाली हिरोवाली एंट्री तर अजिबात मिस करू नका. चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. कालपर्यंत आपण बघितलं होतं की अद्वैत आता सुभेदारांच्या घरी आलाय आणि तेजस आणि मानसी ऑलरेडी तिथे आलेले आहेत. सो आता असं ठरलंय की अर्जुन तेजस आणि मानसीसोबत कुमुद मावशीला शोधण्यासाठी म्हणून बाहेर पडणार आहे आणि अद्वैत आता त्याला रूममध्ये आराम करण्यासाठी पाठवलं आहे. त्यावेळेला तेजस विचारतो की आपण जाऊन विचारायला तरी हवं ना अद्वैतला, तो कसा आहे, विचारपूस करूयात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की नाही, आता त्याला आरामाची गरज आहे, आपण आराम करू देऊया, तोपर्यंत आपण तुमचं काम करून घेऊया. पण तेजसला असं वाटत असतं मैत्रीच्या नात्याने, माणुसकीच्या नात्याने की आपण चांदेकरला पण विचारपूस केली पाहिजे. पण मग मानसी पण म्हणते की आता आपण चांदेकरला आरामाची गरज आहे, आपण अद्वैतला आरामच करू देऊया. मग आता अर्जुन सायलीला सांगतो की तू आहेस ना अद्वैतकडे, तर त्याची काळजी घे, मी आता तेजस आणि मानसीसोबत आमच्या कामासाठी जाऊन येतो. आणि आता हे दोघंही निघालेले असतात कुमुद मावशीला शोधण्यासाठी. इकडे आपल्याला आ हा हा काय बघायला मिळतंय, कलाची सासूबाई म्हणजे सरोज मॅम कलाची काळजी करतायत. तर जेव्हापासून अद्वैतची जी पोलीस केस झाली होती ना, तेव्हापासून या दोघींचं रिलेशन जरा छान छान फुलवताना आपल्याला दाखवलं आहे. आणि आता तर सरोज मॅमला चक्क कलाची काळजी वाटायला लागली आहे. म्हणजे हळूहळू ह्या सासू सुनेचं नातंसुद्धा छानपैकी फुलताना आपल्याला इथे दिसणार आहे. दुसरीकडे अद्वैत रूममध्ये आलाय खरं, पण त्याला काही आराम पडत नाही आहे. त्याला सारखी सारखी कलेची आठवण येते आणि इतकं मिस त्याने कलाला कधीच केलेलं नसणार आहे. ते म्हणतात ना, तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना. आपलं एखाद्यावर खरंच किती प्रेम आहे हे आपल्या जेव्हा लक्षात येत नाही त्यावेळेला आपण जर त्याच्यापासून लांब गेलो तेव्हा त्याची खरी किंमत कळते. आणि अद्वैतची आता तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे आबांचा अद्वैतला फोन येतो की अद्वैत, अरे तू कसा आहेस, कुठं आहेस तू बाळा? त्यावेळेला अद्वैत सांगतो की आबा मी ठीक आहे आणि खरेचा अजून काही पत्ता लागलेला नाही आहे, मी आता अर्जुनच्या घरी आहे. त्यावेळेला आता आबांना अद्वैतच्या आवाजावरून त्याची खूप जास्त काळजी वाटत असते. त्यावेळेला आबा म्हणतात की तू ठीक आहेस ना, पण अरे कला सापडेल, तू काळजी नको करू, मी येऊ काय तिकडं? पण अद्वैत म्हणतो नाही नाही आबा, तुम्ही घरीच थांबा, तुम्ही सगळ्यांची काळजी घ्या आणि तुम्ही पॅनिक होऊ नका, तुम्ही काळजी करू नका, पण आता खरेला शोधण्याशिवाय मी काही कोल्हापुरात येणार नाही असं अद्वैतने आता आबांना सांगून टाकलंय. आणि आबा पण अद्वैतला सांगतात तू काही काळजी करू नको, तुला काही मदत लागली तर सांग मला, तसा फोन कर. त्यांचा फोन झाल्यानंतर अद्वैत स्वतःशीच बोलत असतो की आता खरे मी तुला शोधू कुठे? इकडे सरोज मॅमला काळजी वाटत असते म्हणून ते आबांना विचारतात, आबा कलाचा काही पत्ता लागला का? पण आबा सांगतात की नाही, पण कलाची तर काळजी आहेच, पण आता मला अद्वैतची पण जास्त काळजी वाटायला लागली आहे, कारण की अद्वैतचा आवाज कापत होता फोनवर बोलता बोलता, असं आबा इथे सरोज मॅमला सांगतात. इकडे रोहिणी विचार करत असते की हा राहुल मूर्ख आहे, म्हणजे त्यांनी काय बोलताय असं दाखवलं नाही, पण तिच्या एक्सप्रेशनवरून तरी तेच वाटतंय की तिला राहुलचा हा प्लॅन अजिबात आवडलेला नाही आहे, कारण तो इतक्या घाणेरड्या पद्धतीने एक्सपोज झाला आहे ना की आता त्याला वाचवणं अशक्य आहे. दुसरीकडे मानसी, तेजस आणि अर्जुन पोहोचलेत कुमुद मावशीच्या एरियामध्ये. म्हणजे छायाच्या सांगण्यावरून त्यांना जो एरिया लक्षात येत होता ना, फायर पानवाला, बस स्टेशन, या खुणांच्या मिळतं जुळतं लोकेशन त्यांना आता सापडलेलं आहे. त्या जवळपास पोहोचलेत तिथे आणि तिथून पास होणाऱ्या एका रस्त्यावरच्या माणसाला ते विचारतात की इथे कुमुद मावशी कुठे राहतात, त्या पाळणा घर चालवतात ते. त्यावेळेला तो व्यक्ती त्यांना दाखवतो की तिकडे आहे त्यांचं घर म्हणून. आणि ह्या दोघांनाही आता आनंद होत असतो की आपण गायत्री वहिनीच्या भूतकाळाच्या अगदी जवळ येऊन पोचलोय म्हणून. आता ते दोघं म्हणजे ते तिघंही आता कुमुद मावशीच्या घराकडे जायला निघतात. तर त्यांना आता एक्झॅक्ट माहिती नसतं ना की किती नंबरचं घर आहे वगैरे, सो ते एक एक नंबर शोधत जातात. पण त्याच्या आधीच काही गुंड कुमुद मावशीच्या घरी येऊन पोहोचतात आणि त्या जे काही काम करत असतात, काहीतरी काम करत बसलेले असतात, तर ते एक भलं मोठं पोतं घेऊन येतात आणि कुमुद मावशींना त्यात डांबून ते तिकडून घेऊन जातात. म्हणजे अर्जुन, तेजस आणि मानसीला पोहोचण्यासाठी थोडासा उशीर झाला इथे. पूर्ण एपिसोड आहे ना एकदम थरारक दाखवला आहे त्यांनी. म्हणजे आपली अशी एक्साइटमेंट ताणून धरतात की असं वाटतं आता काय होईल, आता काय होईल. आणि आता इथे ह्या सीनमध्येही तसंच दाखवलं आहे की अर्जुन, तेजस, मानसी आणि हळूहळू ते त्या कुमुद मावशीच्या घराकडे येत असतात आणि इकडे मागे गुंड त्यांचं काम ऑलरेडी त्यांचं करून झालेलं असतं कुमुद मावशीला पोतीत भरण्याचं. आता इकडे तेजस, मानसी आणि अर्जुन हे कुमुद मावशीच्या घराचं जे पुढच्या साईडचा दरवाजा असतो ना त्याची कडी वाजवतात, कारण आतून कोणीतरी कडी लावलेली असते, पण कोणी दरवाजाच उघडत नाही. ते बराच वेळ झाला तिकडे आवाज देत असतात, कुमुद मावशी, कुमुद मावशी, आणि दरवाजा पण वाजवत असतात. आणि इथे आपल्याला बघायला मिळतं की मागच्या साईडने ते गुंड छानपैकी पोतीत कुमुद मावशीला भरून तिकडून निघत असतात. आणि जाताना पहिल्या एका गुंडाचा अर्जुनला धक्का लागतो, त्यावेळेला तो म्हणतो ए अरे, पण मग आता ते दुसरे दोन गुंड मागून येत असतात. त्यावेळेला मानसी त्यांना विचारते, अहो इथे कुमुद मावशी कुठे राहतात का, तुम्हाला माहिती आहे का? पण ते गुंड काहीच बोलत नाही, अक्षरशः ते त्यांचा चेहरासुद्धा दाखवत नाही आणि तिकडून निघून जातात. नंतर इकडे तेजसला वाटतं कडी तर आतून आहे पण कुणी आतमध्ये असल्यासारखं वाटतच नाहीये, कारण कुणाचा आवाजच येत नाहीये. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की ह्या घराला अजून कुठला दरवाजा आहे का ते शोधूया आपण. एक खिडकी तर इथे आहे, अजून कुठे खिडकी दरवाजा दिसतंय का, मागच्या साईडला काही दिसतंय का ते बघूया. आणि आता मग ते मागच्या साईडला बघण्यासाठी म्हणून तिकडे जातात. त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की मागचं दार पूर्णपणे उघडं असतं, पुढच्या दाराला आतून कडी आहे आणि मागचं दार असंच उघडं आहे आणि घरात कोणीच नाहीये. म्हणजे हे तर शंकेला जागा घेण्यासारखंच आहे ना. हे पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की घरात कोणी तर नाहीये, पण मग हा मागचा दार एकदम सताड असं उघडं कसं काय? त्यावेळेला अर्जुन आपला हुशारच आहे, चांगला वकील आहे तो एवढा.
गुन्हेगारांच्या सगळ्या प्रवृत्ती त्याला बऱ्यापैकी माहिती आहेत. त्यामुळे अर्जुनच्या हे लक्षात यायला अजिबात वेळ लागत नाही की मगाशी जे गुंड आपल्याला पास झाले होते, ज्यांचा धक्का लागला होता, ते गुंड कुमुद मावशीला इथून घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे अर्जुन तिथून पटकन पळतो आणि त्या गुंडांना पकडण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांच्या मागावर जातो. पण तोपर्यंत ते गुंड बऱ्यापैकी पुढे निघून गेलेले असतात, तर अर्जुनला ते काही दिसत नाही. अर्जुनच्या मागोमाग लगेच मानसी आणि तेजस तिथे येतात. त्यावेळेला ते म्हणतात की काय झालं अर्जुन भाऊजी, तुम्ही अचानक इथे कसे आलात? तेव्हा अर्जुन सांगतो की आपल्याला यायला थोडासा उशीर झालाय, तर मला असं वाटतं की कुमुद मावशीला आहे ना, हे जे गुंड आपल्याला मगाशी दिसले होते ते घेऊन गेलेत. म्हणजे असं कोणीतरी आहे ज्याला असं वाटत असेल की तुम्ही दोघांनी कुमुद मावशीला भेटू नये. आणि हे दोघं मानसी आणि तेजस यांच्या तोंडून एकाच वेळेला नाव येतं गायत्री वहिनी. पण मग तेच विचार करतात की गायत्री वहिनीला कसं माहिती आपण पनवेलला आलोय ते. पण मानसी म्हणते आणि जर माहिती झालं असेल तर, म्हणजे आता यांना लक्षात आलंय की कुमुद मावशीला कोणीतरी किडनॅप केलं आहे आणि ते गायत्री वहिनीच्या सांगण्यावरून केलं आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की राहुलने महिपतने सांगितलेल्या ठिकाणी कलाला डांबून ठेवलंय. तिचे हात बांधलेत आणि कदाचित पायही बांधले आहेत आणि तो आता इथे कलाला दमदाटी करत असतो. त्यानंतर एक गुंड नऊवारी साडीतल्या अजून एका स्त्रीला तिथे घेऊन येतो. ती बाई जेव्हा येते तेव्हा त्या एकदम अशा मानसिकरित्या संतुलन बिघडलेल्या व्यक्तींसारखे हावभाव करत असतात आणि त्यांच्या तोंडून एक सारखे असं बोलत असतात की ती येणार आहे, ती जाणार आहे, ती येणार आहे, ती जाणार आहे. आणि मग त्या म्हणतात छाया गायत्री, छाया गायत्री. आणि कला त्यांना विचारते, मावशी कोण आहात तुम्ही, कोण आहात? त्यावेळेला ती स्वतःचं नाव तर ती बाई सांगत नाही, पण मग कला त्यांना विचारते, मी छाया नाही आहे, मी कला आहे. <laughs> पण ह्या मावशी ना छाया आणि गायत्रीचं नाव घेत असतात तोंडातून. त्यावरून कलाला आता जरा संशय येतो की ज्यावेळी ती गाडीतून उतरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळेला गायत्रीचा व्हिडिओ कॉल आलेला होता महिपतला. सो कलाच्या हे लक्षात येतं की हे छाया गायत्री हे जे काही नावं आहेत ना, हे त्या गायत्रीशी मिळतं जुळतं आहे. तो आता तिच्या लक्षात येतं की ह्या कुमुद मावशी तर नाही आहे ना. इकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली अद्वैतच्या रूममध्ये आली आहे त्याच्यासाठी चहा कॉफी काहीतरी घेऊन, आणि मग तिच्या लक्षात येतं की अद्वैत तर खोलीत नाहीच आहे. ती थोडा वेळ आवाज पण देते, अद्वैत भाऊजी, अद्वैत भाऊजी, पण अद्वैत तर खोली नसतोच, त्यामुळे त्याचा आवाज काही येत नाही. सो आता सायलीला असं काळजी वाटायला लागते की अद्वैत गेला तर कुठे गेला. पण एकदा ती घरात शोधण्यासाठी म्हणून येते आणि कल्पनाताईंना विचारते, अरे ह्या दोघी बोलायला लागल्या वाटतं, कारण कल्पनाताई तर एकदम नॉर्मली बोलताना दिसल्यात बरं का सायलीशी. आता सायली कल्पनाताईंना विचारते की अद्वैत भाऊजींना बघितलंस का कुठे? त्यावेळेला त्या म्हणतात की नाही गं. आणि आता सायली अर्जुनला फोन करते की मी गेले होते रूममध्ये, अद्वैत भाऊजी तर तिकडेच होते आधी, पण मी आता गेले तर ते नव्हते हो तिथे. मला तरी असं वाटतंय की अद्वैत भाऊजी तिकडेच गेले असतील जिथे कलाचं आपल्याला शेवटचं लोकेशन ट्रॅक झालं आहे, म्हणजे मंदिराच्या दिशेने.
तर आता सायली म्हणते की मी पण आता तिकडेच जाते मंदिराच्या दिशेने, आपण तिकडे जाऊन अद्वैत भाऊजींना शोधूया, कदाचित ते कलाला शोधण्यासाठीच बाहेर पडलेले असतील. अर्जुन म्हणतो बरं बरं तू ये तिथे, आम्ही पण तिकडेच येतोय. बिचारा अर्जुन सकाळपासून नुसती गाडी चालवतोय. आता सायली सांगून जाते कल्पनाताईंना की आई मी तिकडे जाऊन येते हा मंदिराच्या दिशेने, अद्वैत भाऊजी तिकडे आहेत का बघून येते. आणि इकडून पण तेजस, मानसी आणि अर्जुन तेही मंदिराकडे जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की हो, सायलीचा अंदाज खरा ठरला आहे आणि अद्वैत मंदिराच्याच दिशेने आला आहे. आता तो मंदिराच्या आवारात येऊन उभा आहे आणि तिथे बिचाऱ्याची हालत बघितली जात नाही हो. त्याला पूर्ण त्यांचा फ्लॅशबॅक, भूतकाळ आठवतोय. म्हणजे तो खरंच कलाने आता त्याच्या मनात जागा बनवली आहे आणि आता अद्वैत कलाच्या प्रेमात पडला आहे. आत्तापर्यंत त्याला ही जाणीव झालेली नव्हती, पण कदाचित आता ती होईल आणि ह्या ट्रॅकनंतर आपल्याला त्या दोघांचेही छान छान सीन बघायला मिळू शकतात असं मला वाटतंय. कारण अद्वैतला बराच वेळ छोट्या मोठ्या सगळ्याच गोष्टी त्यांच्या नात्याच्या बाबतीतल्या आणि कला बाबतीतल्या आठवत होत्या. त्यांचं लग्न, त्यानंतर कलासोबतची छोटी मोठी नोकझोक, त्यानंतर त्यांचे हळूवार असलेले काही क्षण, त्यानंतर कॉम्पिटिशनच्या दरम्यानचे काही क्षण, असे सगळे क्षण अद्वैतच्या डोळ्यासमोरून फिरू लागतात. ये प्यार नहीं तो और क्या है अद्वैत बाबू. <laughs> बिचारा अद्वैत खूप खचलाय आतून, सारखा कलाचं नाव घेत असतो, खरे तू कुठे आहेस, कुठे शोधू मी तुला, कुठे आहेस तू. आणि इथे बघा अद्वैतचे डोळे, त्याचा चेहरा, म्हणजे अभिनय, आहा काय अभिनय करतात हे लोक, अगदी खरं वाटतं बरं का. म्हणजे खरंच वाटतंय की अद्वैतला कलाची किती आठवण येत असणार आहे नाही का. आणि थोड्या वेळाने आपल्याला दिसतं की अद्वैतच्या खांद्यावर कुठल्या तरी मऊ असा नाजूकसा हात दिसतो आपल्याला. आधी वाटलं होतं मला की कला आली की काय अचानक, पण नंतर लक्षात आलं की नाही नाही, ती सायली आहे. सायलीने अद्वैतला गाठला आहे आणि आता ती म्हणते नका विचार करू अद्वैत भाऊजी एवढा, कला सापडेल आपल्याला, मला अगदी वाटलं होतं की तुम्ही इथेच असणार. आता अद्वैत म्हणतो मी कुठे शोधायचं तिला, कुठे शोधू मी तिला, मला काहीच कळत नाही आहे. तेव्हा सायली म्हणते चला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना इकडे मिळेल आपल्याला, आपण इकडे जाऊन शोधूया त्या प्रश्नाचं उत्तर. आणि आता सायली अद्वैतला मंदिराच्या आतमध्ये घेऊन जाते. इकडे पुढे आता खूप मस्त सीन आहे, कारण कला एकीकडे बांधलेली आहे, ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते आहे आणि दुसरीकडे सायली अद्वैतला मंदिराच्या गाभाऱ्यात नेलं आहे तिने. आणि त्यानंतर इतकं सुंदर भजन म्हटलं यांनी. म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये मी म्हटलं ना तुम्हाला की ड्रामा आहे, म्युझिक आहे, ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, सगळं काही आहे. पुढे एक सुंदर भजन आपल्याला ऐकायला मिळतं, तुझ्या कृपेने आन परतुनी सखी माझी माघारी, संकटकाळी ये मदतीला गोवर्धन ए गिरिधारी. हे गाणं आता हा रिव्ह्यू झाल्यानंतर आहे ना मी पूर्ण शोधणार आहे आणि ऐकणार आहे. मला इतकं आवडलं आहे ना ते भजन खरंच. ज्या वेळेला हे भजन चालू असतं त्यावेळेला हे सगळेच लोकं म्हणजे अर्जुन वगैरे पण तिकडे पोचलेत. आता हे सगळेच हात जोडून देवासमोर उभे असतात आणि इकडे कला स्वतःला सोडवण्यासाठी पण प्रयत्न करत असते. हे सगळंच सीन इतकं इतकं इमोशनल दाखवलं आहे ना की आपल्याला अशी उत्कंठा अगदी आपली शिगेला पोहोचते बरं का, की आता काय होणार काय होणार असं.
बराच वेळ हे भजन आपल्याला मंत्रमुग्ध करतं आणि इकडे कलेचे प्रयत्न पण चालू असतात. आणि त्याच दरम्यान कलाच्या लक्षात येतं की त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी जिकडे एक गुंड असतो, तो गुंड मद्यधुंद अवस्थेत असतो, त्यामुळे त्याला काही शुद्ध नसते. कला या गोष्टीचा फायदा घेते आणि त्याचा मोबाईल मिळवते आणि कसाबसा ती आता चांदेकरला त्यातून कॉल करत असते. पण कदाचित सकाळपासून याचा फोन चार्ज नसेल ना, तर स्विच ऑफ असतो, त्यामुळे त्याच्याशी कनेक्ट काही होऊ शकत नाही फोन. मग आता तिला अचानक सुचतं की सायलीचा नंबर तिच्या लक्षात असतो, त्यामुळे ती आता सायलीच्या फोनवर कॉल करते आणि कलाचा फोन आल्या आल्या सायलीला अचानक धक्का बसतो आणि अद्वैत पण तिच्याकडे बघायला लागतो. आता सायली विचारते, कला तू कुठे आहेस? आम्ही इकडे मंदिरात आहोत. त्यावेळेला कला सांगते की हो, कदाचित मंदिराच्या आजूबाजूच्याच परिसरात मला इथे त्या राहुलने कुठेतरी डांबून ठेवलं आहे, मला एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण अशी एक तोडका मोडका काहीतरी आहे, कदाचित गोडाऊन असावं कसलं तरी आणि मंदिराच्या आजूबाजू असेल, कारण मला भजनाचा आवाज येतोय, कीर्तनाचा आवाज येतोय, कारण त्यावेळेला तेजस गाणं म्हणत असतो ना भजन. सो कला तेही ओळखते की हा तेजसचा आवाज आहे ना. सर सायली म्हणते हो हो. आता अर्जुन आणि अद्वैत त्या दिशेने निघतात, कारण कलेने सांगितलं होतं की तिच्या उजव्या साईडने तिला भजनाचा आवाज येतोय. आणि इकडून आता ॲक्शन सीन चालू होतो. अद्वैत आणि अर्जुन दोघंही त्या लोकेशनला पोहोचले जे कलाने सांगितलं होतं, तोडकं मोडकं असं गोडाऊन, आणि त्यांनी कुठून तरी खिडकीतून एंट्री मिळवली आणि आहा काय डॅशिंग एंट्री घेतली आहे दोघांनी पण. आधी तर अद्वैतची एंट्री होते आणि आल्या आल्या तो कलाला बघतो, त्यानंतर अद्वैत सगळं काही विसरून जातो आणि ते दोघंही एकमेकांकडे बघत राहतात, कारण अद्वैतला विश्वासच होत नाहीये की त्याच्यासमोर साक्षात कला आहे. कारण याचं कारण सांगते पुढे अद्वैतला काय वाटलं होतं ते. पण मध्ये मध्ये हे येतात ना एक एक गुंड कबाब में हड्डी, तसे मध्ये मध्ये येत असतात आणि अद्वैत एकेकाला पार पाडत असतो. आणि तेवढ्यात आता अद्वैतकडून सहन होणार नाही असं वाटत असतं आणि तेवढ्यात आपल्या डॅशिंग हिरो, ॲक्शन हिरो अर्जुनची एंट्री होते. काय झक्कास, अद्वैतपेक्षा मला अर्जुनची एंट्री झक्कास वाटली बरं का इथे. आणि मस्तपैकी एंट्री घेतो अर्जुन आणि मग एक एका गुंडाला चोप द्यायला सुरुवात करतो. आता हे दोघंही मिळून गुंडांची चांगली चंपी करतात. त्या दरम्यान थोडासा वेळ काढून कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघतात आणि अद्वैत कलाला सांगतो की मला वाटलं होतं मी तुला कधीच पुन्हा बघू नाही शकणार, आणि म्हणूनच अद्वैत इतका वेड्यासारखा कलाकडे बघत होता मगाशी. पण आता या दोघांना इंटरप्ट करायला अजून एक गुंड येतो आणि तो मारणार तेवढ्यात अद्वैत पुन्हा ॲक्शन मोड ऑन करतो आणि त्या गुंडाची पुन्हा एकदा चंपी करायला सुरुवात करतो. आणि अशा पद्धतीने अद्वैत आणि अर्जुन दोघंही सगळ्याच गुंडांची चांगली धोबी बछाड अशी धुलाई करतात. डेली सोप सिरियल्समधले जे ॲक्शन सीन असतात ना ते बऱ्याचदा बोरिंग रट्टाळवाणे वाटतात, त्यात काही दम नाही आहे असं वाटतं, पण हा सीन तर माझा फेवरेट झाला आहे आजपासून. म्हणजे इतकी झक्कास मारामारी केली आहे ना, जी आपल्याला फक्त मूव्हीजमध्ये बघायला मिळते अशा टाईपची मारामारी, पण सूट करते, कुठेही खोटारडेपणा वाटत नाही आहे, एकदम छान ॲक्शन मोड मस्त वाटतोय. आणि सगळ्या गुंडांची धुलाई झाल्यानंतर आता कला आणि अद्वैत एकमेकांना घट्ट मिठी मारतात. म्हणजे त्यांना असं वाटत होतं ना, कलाला वाटत होतं आता काय अद्वैत तिला परत भेटणार नाही आणि अद्वैतला वाटत होतं कलाला आता राहुल काय सोडणार नाही. त्यामुळे एकमेकांपासून दूर गेल्यानंतर त्यांना एकमेकांची किंमत समजली आणि त्या दोघांनी आता भावना बोलून जरी नसतील दाखवल्या तरी त्यांच्या कृतीतून दिसत आहेत की त्या दोघांनी आता एकमेकांसाठी मनात जागा बनवलेली आहे. आता अर्जुन त्या दोघांना बराच वेळ बघतो, त्याला जरा ऑकवर्ड होत असतं आणि त्यानंतर मग त्याला असं वाटतं आता यांना डिस्टर्ब केल्याशिवाय काय पर्याय नाही आहे. त्यावेळेला अर्जुन जरा घशात खवखवण्याचं नाटक करतो आणि मग म्हणतो, love birds, I am sorry, मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, पण आपल्याला जास्त वेळ काही इथे थांबता येणार नाही आहे, कारण हे काय गार्डन थोडी आहे, बरोबर आहे की नाही? पण मग आता जाऊ द्यायचं ना, अर्जुन थोडा वेळ थांबला असतात, पण बरं झालं ते लवकर निघाले तिथून. ते इतक्या पटदिशी निघाले ना आणि तिकडून चटदिशी कोण आलं तर महिपत, गायत्री आणि राहुल. म्हणजे जर अर्जुनने एका सेकंदासाठी या दोघांना इथून काढलं नसतं ना तर कदाचित हे पुन्हा महिपतच्या तावडीत आले असते असं आपल्याला इथे वाटतं. आणि जाता जाता ते या कुमुद मावशीला पण सोबत घेऊन गेले होते. मगासपासून कुमुद मावशी जरा वेंधळल्यासारख्या ॲक्टिंग करत होत्या, पण जाताना कुठेही वाटल्या नाही त्या वेंधळ्या असल्यासारख्या. तर चला, अशा पद्धतीने कलाची सुटका झाली आहे राहुलच्या तावडीतून आणि आता कुमुद मावशीला घेऊन कला गेली आहे अर्जुनच्या, आता ते अर्जुनच्याच घरी गेले असणार आहे ऑब्व्हियसली, कारण उद्या जन्माष्टमी सोहळा आहे, सो हे सगळे तिकडेच जाणार असतील. आणि ते निघाल्या निघाल्या मागच्या दारातून कोणाची एंट्री होते तर महिपत, गायत्री आणि राहुल, म्हणजे या विलन तिकडीची. आणि महिपत जरा वेगळ्या याच्याने हसत होता, त्यावरून मला जरा शंका आली, हे एवढे पळून गेले हे महिपतला दिसलं असावं की नाही. आणि आता ते समजतं पुढच्या याच्यामध्ये. तर राहुल काय म्हणतो की तुम्ही का जाऊ दिलं, तुमचे गुंड काही कामाचे नाही आहेत, बघा त्या गुंडांना सगळ्यांना मारून टाकलं आणि त्या अडवू पण शकले नाहीत त्या कलाला तुमचे गुंड. त्यावेळेला महिपत राहुलकडे बघत असतो आणि त्याला म्हणतो, बच्चा आहेस तू, बच्चा, तुला फक्त एकच खेळ माहिती आहे कुस्तीचा, तुला बुद्धिबळाचा खेळ नाही माहिती. बापरे, म्हणजे ही सगळी महिपतची प्लॅनिंग होती. तर पुढे आता महिपत सांगतो ती कला काही इथून पळून नाही गेली आहे, तिला मी पळून जाऊ दिलंय. म्हणजे गायत्रीने सांगितलंय हे की तिला पळून जाऊ दिलंय. त्यावेळेला आता राहुल म्हणतो म्हणजे हे सगळं महिपतचं प्लॅन होतं. तर आता कलासोबत जी मावशी पळून गेली आहे कुमुद मावशी, ती कुमुद मावशी म्हणजे खरी कुमुद मावशी नव्हती, कारण ही महिपतनेच पाठवलेली एक बाई आहे सुभेदारांच्या घरी विष पसरवण्यासाठी. आणि इथे महिपत म्हणतो की ज्या वेळेला ही खोटी कुमुद मावशी म्हणजे विष मावशी तिथे जाऊन ज्या वेळेला त्या सुभेदारांच्या घरी विष पसरवेल तेव्हा एकेकाचे जे चेहरे गळे आहेत ते काळे निळे झालेले असतील. म्हणजे बापरे, महिपतचा काय घाणेरडं प्लॅनिंग आहे. पुढच्या एपिसोड पण थ्रिलर असणार आहे बाबा. आता इकडे महिपत एका मावशीला आवाज देतो. हां, आता लक्षात आलं तुमच्या, कारण त्या सीनमध्ये जिथे मावशीला किडनॅप करत होते तिथे वेगळी मावशी होती आणि इकडे कुमुद मावशी म्हणून वेगळ्याच बाईला आणलं होतं. मगासपासून हा किडा डोक्यात वळवळ करत होता पण लक्षात नाही आलं. तर आता ही कुमुद मावशी जरा थोडीशी मला वेंधळी वाटते, कदाचित तेवढ्या त्या चंट नसाव्यात. आणि महिपतने याच गोष्टीचा फायदा घेतला आहे आणि आता महिपतने एक व्यक्ती सुभेदारांच्या घरी प्लांट केली आहे. बघूया आता पुढच्या एपिसोडमध्ये रंजक ठरणार आहे की काय काय होत आहे. पुढचा एपिसोड म्हणजे लगेच येतोय बरं का. आजचा एपिसोड दोन भागांमध्ये डिवाईड केला आहे. हा एक भाग आहे आणि पुढचा एक भाग आहे. हा भाग कसा वाटला ते मला नक्की लाईक, कमेंट, शेअर करून सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भाग 2 बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल पटकन सापडेल. ओके, तर भेटूया भाग 2मध्ये, जो थोड्या वेळाने लगेच येणार आहे. तोपर्यंत हा भाग एन्जॉय करा. लवकर भेटूया.